म्हणून धनेगाव या ठिकाणी आम्ही सतरा किलोमीटर आम्ही सगळेजण या ठिकाणी सगळे गोळे मिळणे जातो. खर तर अनेक या परिसरातले गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, अनेक ग्रामपंचायत सदस्य, वेगवेगळ्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आजच्या दिंडीमध्ये सहभागी होतात. खर तर दिंडीचं चढता होत आहे, कारण गेल्या वेळेस पहिल्या वर्षी चालू झाल्यावर संख्या कमी होती, पण आताची संख्या ज्यावेळेस आम्ही नोंदणी केली त्यावेळेस आठशेच्या नऊशेच्या पुढे या ठिकाणी नोंदणी केली. हे खरं तर आपल्या एकजुटीचं, ज्या महापुरुषांनी हे देशामध्ये पेरणी केली, छत्रपती शिवाजी महाराज असन, महात्मा ज्योतिबा फुले असन, संत तुकाराम असन, ज्ञानेश्वर असन, सर्व महापुरुषांनी जी पेरणी केली विचाराची, त्या पेरणीची जे काय झालेली पेरणी आहे ते उगवताना आता दिसतंय. आणि दिंडी एक असं ठिकाण आहे की त्या ठिकाणी जात, धर्म, पंथ, स्त्री, पुरुष, लहान मोठा हे सगळे विसरून एकत्र चालतात, कुणी कुठल्या पद्धतीने भेदभाव करत नाही. आणि ह्याच महापुरुषांचा विचार, तुकारामांचा विचार, ज्ञानेश्वरांचा विचार, चोखाचा विचार, गाडगे महाराजांचा विचार, सर्व साधू संतांचा विचार, सगळ्यांची एकत्र बेरीज केली आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड केली. हे सगळ्यात महत्वाचं तुम्हा आम्हा सगळ्यांचं यश आहे. कोणी कुणाला विचारत नाही. विना देताना सर, विना देताना स्त्री आहे पुरुषाच्या पाया पडते, पुरुष स्त्रीच्या पाया पडते. सात वर्षाचा जरी मुलगा असला, ऐंशी वर्षाचा माणूस त्याच्या पाया पडतो. हे खरं तर संत आहे आणि साधू संतांनी समता दिली. आज या मंदिरामध्ये महिला आणि पुरुष एकत्र येऊन दर्शन घेतात. काही मंदिरामध्ये स्त्रियाला दर्शन घेता येत नाही, पण माझ्या सीतारामगडामध्ये बाई आणि पुरुष वेगळा नाही, सगळे माझे लेकर राहायचं, माझ्या खुशीत जन्मले येतात. हा भेद नष्ट करणारा विचार आहे. म्हणून संविधान आणि महापुरुषांच्या विचाराची दोघांची बेरीज करून नेहमीप्रमाणे दिंडी ती आज तिसरं वर्ष आहे. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, अभिमान वाटतो, सन्मान वाटतो. पुन्हा एकदा असा विचार करतो, या विचाराची दिंडी गावागावात निघावी. आणि साहेब, तुम्ही जे दिलेला शब्द आहे, मी सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करतो, साहेबांनी खूप जबाबदारीने सीताराम गडांच्या पुढं, महाराजांच्या मंदिरापुढं हा शब्द वापरलेला आहे. तो विचार आम्ही सगळेजण साहेब घेऊन जाऊ. आम्ही गेली बत्तीस वर्ष झालं हेच काम करतो. राजकीय जोड्या बाजूला ठेवून ह्या देशामध्ये शांतता नांदली पाहिजे. हा देश शांत राहिला पाहिजे. हा देश साधू संतांचा देश आहे, हा देश महापुरुषांचा देश आहे. या देशामध्ये कुठल्या पद्धतीने चुक्याची चुकीची वाईट करणारी, नष्ट करणारी, समाजामध्ये भेद करणारी कुठलीही वल्ली तर उगवणार नाही, याची आम्ही सगळे महापुरुषा ठिकाणी दक्षता घेऊ. आम्ही त्यांचे पाईक आहोत, आम्ही वारकरी आहोत.
आम्ही वारकरी आहोत आणि हा विचार घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करतोय. एवढंच बोलतो आणि तुम्हाला सगळ्या भावाचं आणि बहिणीचं, साहेबांचं पण या ठिकाणी आभार मानतो. दरवर्षी साहेब आम्ही पोलीस खात्यांच्या अधिकाऱ्याच्या मार्फत या ठिकाणी नारळ फोडला जातो. आजचा सुद्धा नारळ तुमच्याच हस्ते फोडला जाईल आणि सुरुवात केली जाईल. यानंतर फक्त एक गवळण, मी राजकोट पेंटरना विनंती करतो, एक गवळण म्हणू, साहेब नारळ फोडतील आणि आपण सुरुवात करूया. धन्यवाद.